धन्यकुमार चौगुले यांना राज्यस्तरीय समाजभूषण गौरव पुरस्कार प्रदान. कोल्हापूर अब्दुललाटचे सामाजिक कार्यकर्ते धन्यकुमार चौगुले यांना राज्यस्तरीय समाजभूषण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोल्हापूर येथील महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीने ज्येष्ठ विचारवंत प्रसाद कुलकर्णी यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह, मानपत्र देऊन गौरवण्यात आले. पुरस्कार वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी पुणे न्यूज एक्सप्रेसचे संपादक मेहबूब सर्जेखान होते. सामाजिक व पत्रकारिता क्षेत्रात आपण करीत असलेल्या निस्वार्थी समाजसेवा मोलाची भर घालणारी आहे. विविधतेतून एकता, ऐक्य जोपासण्याची सांस्कृतिक परंपरा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये रुजत आहात. राज्यघटनेची समता व बंधुता ही तत्त्वे प्रमाणभूत मानून सामाजिक व धडाडीने समाजसेवा करण्याची तळमळ या गुणांचा आणि निष्ठावंत जागरूक नागरिक म्हणून आपण कार्यान्वित आहात. आपले हे कर्तृत्व अत्यंत अभिनंदन आणि अनुकरणीय आहे. समाजासाठी तुम्ही एक प्रेरक शक्ती आहात. त्याकरता आम्ही या राष्ट्रीय कार्यक्रमाचे औचित्य साधून एक छोटासा पण जिव्हाळ्याचा आपुलकीचा सन्मान करीत असल्याचे सन्मानपत्र त्यांना देण्यात आले आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पॅंथर आर्मीचे संस्थापक राष्ट्रीय नेते फिरोज मुल्ला सर, ध्यान संवाद वृत्तपत्राचे ज्येष्ठ संपादक सागर बोराडे, घर प्रमुखचे संपादक धोंडीराम शिंदे, प्रगत हिंदुस्थानचे संपादक दीपक ढवळे, वीरभद्र अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन संतोष जंगम, श्रीकांत कांबळे आदी उपस्थित होते. प्रारंभी स्वागत सौ प्रमोदिनी माने यांनी केले, तर आभार मुरलीधर कांबळे यांनी मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, शिरोळ.